2 वर्षानंतरही कत्तलखाना रोडवरील ड्रेनेज काम अपूर्ण, लोकहित मंचच्या वतीने आंदोलन. डॉक्टर PR Patil मार्ग, कत्तलखाना रोड गेले 2 वर्ष झाले ड्रेनेजचे काम चालू आहे. रोडवर पाईप टाकले आहे, ड्रेनेज उघड्यावर ठेवले आहे, खड्डे पण काढून उघड्यावर ठेवले आहेत. त्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. वाहतूक एकेरी झालेली आहे, त्यामुळे रोडचे प्रचंड नुकसान झाले. येथील नागरिकांनी जवळच्या खड्ड्याजवळ जाऊन आंदोलन केले, प्रशासनाविरुद्ध घोषणा दिली. महापालिकेचा निषेध असो, सदर ठेकेदारावर काळ्या यादीत टाका, तात्काळ त्यांच्यावर फौजदारी करा. 2 वर्षापासून काम चालू आहे, काम अजून का प्रलंबित आहे? यासाठी नागरिकांसह लोकहित मंचच्या वतीने आज हे अनोखे आंदोलन केले. कोणीही अधिकारी या कामावर फिरकत नाहीत, याची दखलसुद्धा घेत नाहीत. खड्डा काढण्यासाठीच्या मशीनच्या हादऱ्यामुळे येथील नागरिकांच्या घराला तडा गेला आहे. याला जबाबदार कोण? याला सदर जबाबदार हा ठेकेदार असून आयुक्तांनी ठेकेदारावर तात्काळ कारवाई करावी. या कामाची गंभीर दखल घेऊन तात्काळ हे काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे, जहांगीर पठाण, सरफराज कागजी, तानाजी साळुंके, केदार लोखंडे, सैफ पठाण, चंद्रभागा साळुंके, अफसाना मनेर, मुनिरा शिकलगार आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.